टीईटी परीक्षा कोणत्या शिक्षकांना बंधनकारक आहे? हायकोर्टाने जरी निश्चित तारीख दिली असली तरी महाराष्ट्र राज्यात कोणत्या तारखेपासून टीईटी लागू होईल? टीईटी उत्तीर्ण करायची असेल तर मुदत किती? याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. शालेय शिक्षण विभागाने प्राथमिक शिक्षकांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. प्राथमिक शिक्षकांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक केले आहे. राज्यात प्राथमिक शाळा सत्याऐंशी हजार चारशे सत्तर आणि प्राथमिक चार लाख एकोणऐंशी हजार शिक्षक आहेत आणि टीईटी द्यावी लागणारे अंदाजे एक लाख एकोणपन्नास हजार शिक्षक आहेत. ज्या शिक्षकांचे वय त्रेपन्न वर्ष आहे त्यांना टीईटी द्यावी लागेल व ज्या शिक्षकांना निवृत्तीसाठी पाच वर्ष शिल्लक आहेत अशा शिक्षकांना यातून वगळण्यात आले आहे. प्राथमिक शिक्षकांना जर सहावी ते आठवीसाठी पदोन्नती हवी असल्यास टीईटी पेपर दोन पास करणे बंधनकारक राहील. हायकोर्टाने जरी एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतरच्या शिक्षकांना टीईटी लागू राहील असे म्हटले असले तरी महाराष्ट्र राज्यात कोणत्या तारखेपासून रुजू झालेल्या शिक्षकास टेट बंधनकारक राहील? तर मद्रास हायकोर्टाच्या आदेशावरून एकोणतीस जुलै दोन हजार अकरा पासून लागू राहील म्हटले आहे, पण महाराष्ट्र राज्यात तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा टीईटी सक्तीचा आदेश निघाला होता. म्हणून महाराष्ट्र शासन याबद्दल हायकोर्टात आपले मत सादर करणार आहे असे म्हटले आहे. टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. यासाठी टीईटी उत्तीर्ण होण्यास दोन वर्षाचा कालावधी देण्यात येणार आहे.